निलंबनाची धमकी देणाऱ्या निलम गोरेंची ठाकरेंच्या वाघाने चांगली जिरवली तर घडलं असं की विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते भाषण करत असताना कोणताच मंत्री सभागृहात उपस्थित नव्हता त्यामुळे ठाकरे गटाचे नेते अनिल परब प्रचंड चिडले त्यांनी सभापतींना जाब विचारला की मंत्री कुठे आहेत तुम्ही आम्हाला लाथाडत आहात का यामुळे अनिल परब आणि अनि निलम गोरे यांचं जोरदार भांडण लागलं त्यानंतर नीलम गोरे यांनी अनिल परबांना थेट निलंबनाची धमकी दिली आता तर या भाजपची जिरवणे हे खूप गरजेचे या बाईला तर घरीच बसवले पाहिजे आम्ही मान्य केला नाही सारखं खाली बसून ओरडायचं नाही दोघांनी एकमेकावरती शांत राहा तुम्हाला काय असं वाटतंय की माझा वाज मी जाऊ शकत नाही शांत नाही काय झालं नाही काय झालं नाही काय चालणार नाही काय बोलतय काय करताय का तुम्हाला परम साहेब परम साहेब उत्तम पद्धतीने विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण सुरू असताना चांगली लिंक लागली असताना आपण मध्येच आलेला एक मिनिट साहेब आपल्याला विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण पूर्ण होऊ नये असं वाटतंय का की आपल्याला विरोधी पक्ष नेत्यावर बसायचं आहे त्या खुर्चीवर बसा नाही अरे विरोधी पक्ष नेते बोलतात त्यांचं भाषण महाराष्ट्र ऐकतोय आणि तुम्ही बंद पडतोय विरोधी पक्ष पक्षनेत्यांचं सन्मान्य परब साहेब सन्मान्य परब साहेब या सभागृहाची प्रथा परंपरा इतिहास असा आहे बाकीच्या कुठल्याही सदस्यांचा असेल आम्ही एक वेळ समजू शकतो परंतु या ज्या संविधानक पदाचा पदावरून ज्या वेळेला विरोधी पक्ष बोलतो त्या महाराष्ट्रातल्या असंख्य जनतेचा तो आवाज असतो आणि त्याच भाषण ज्या वेळेला चालू असतं इथे कोणी बसलेलं नाहीये आणि किती अन्याय करणार सुधीर भवन किती अन्याय करणार म्हणजे ज्यांनी इतके वर्ष या देशा या राज्याची वित्त संस्था सांभाळली त्याला तुम्ही नुसतं ऐकायला बसवलंय हो याला काय अर्थ आहे माझी हरकत आहे आपण रुलिंग द्यावं माझी हरकत आहे की या अशा पद्धतीने सभागृह चालू शकतं का किमान ज्यांनी अर्थसंकल्प मांडला त्या केसरकरांना बोला राज्यमंत्री यांच्याकडे दाईच आहेत त्याच्यामुळे कोणाला राज्यमंत्री पदाचे जे डोळे लावून बसले ते त्याला काय मिळालेलं नाहीये राज्यमंत्री नाही आहे कॅबिनेट असली असती कमीत कमी विनंती केली असती की के आज कॅबिनेट आहे आम्हाला कॅबिनेट पुरता थोडीशी तुम्ही सवलत द्यावी दुसरे आम्ही कोणाला तरी बसवतो आम्ही मान्य केला आता प्रवीणजी दरेकर माझ्या माहितीप्रमाणे मी चेक करून घेते दरेकरजी मला थोडं कॉन्सन्ट्रेट करू द्यावा तुम्ही सगळेजण एका जागी बसून नाही दोघांनी एकमेकावरती शांत राहा तुम्हाला काय असं वाटतंय की माझा मी जाणवू शकत नाही मग शांत राहा हे पहा मी केसरकर साहेबांशी बोलले होते अजित दादांना तर शक्य नाही येणं उपमुख्यमंत्री आहेत ते दुसरे सुधीर भाऊ असे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये डिस्टर्ब होणारा नेताच नाहीये पहिली गोष्ट दुसरं म्हणजे मला केसरकर साहेबांनी विनंती केली होती की मला शक्य नसलं तरी सुद्धा मी नोट्स घेऊन प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर देतो आणि बरब साहेब आपण अनेक सरकार इथे पाहिलेली आहेत अशा वेळेला प्रत्येक वेळेला अर्थमंत्री अगदी बसतात ऐकायला असं शक्य होत नाही माझं म्हणणं असं की एकमेकाला आपण सहकार्य करत असतो त्याच्यामध्ये उलट मी म्हणेन चांगली गोष्ट की भाऊ तिथे म्हणजे त्यांच्यासारखी व्यक्ती इथे सभागृह नाही नाही पूर्ण करा हा तुम्ही कोण कुस ऐकायला म्हणजे काय ते काय गायडन्स देत नाहीत का सरकारला प्रत्येक बाबतीमध्ये त्यांचं नाही नाही हा विषय नाहीये आता तुम्हाला एवढं प्रेम होतं तर त्यांना निवडून द्यायला पाहिजे होतं तुम्ही नाही नाही उगाच काहीतरी बोलतो विषय काढून कमी असतं असा हे पण ऑलरेडी बजेटचा शेवटचा दिवस आहे आपल्याला सभागृहामध्ये विरोधी पक्षनेत्यांना भाषण करण्याच्यासाठी म्हणून आता ते उभे राहिलेले आहेत अशा वेळेला आपण असा का मुद्दा करतोय आता काय माहितीये का बाहेर असा संदेश तुम्हाला जाऊ द्यायचा का परब साहेब की आपल्याला बजेटमध्ये चर्चा करण्यात इंटरेस्ट नाहीये तर मग तुम्ही तुमचा नियम करू शकता नियम कसला आला तुम्ही अनेक वेळा संसदीय कार्यमंत्री म्हणून नियम बऱ्याच वेळेला आपण सगळे वापरलेले आहेत आणि ते नोट्स घेतील केसरकर साहेब मी माझं रुलिंग दिलेलं आहे त्याच्यामध्ये माझं म्हणणं की तुम्हीच व्यक्ती आणता विरोधी पक्षनेत्यांच्या असा बाहेर संदेश जाईल नाही तर तुम्ही शांत राहा मी रुलिंग दिलेलं आहे आणि अहो रुलिंगची कॉपी द्यायला आत्ताच्या आत्ता कुठे येणार आहे मी असं बोलली नाहीये हे पण तुम्ही असं माझ्याशी आर्ग्युमेंट का करता नाही काय झालं नाही काय झालं नाही काय चाललं नाही काय बोलतय काय करताय का तुम्हाला ही कुठली पद्धत चालली नाही नाही परब साहेब तुम्हालाच डिस्टर्ब करायचे विरोधी पक्षनेत्यांना तुम्हालाच दाखवून द्यायचंय उदय साहेबांना की तुम्ही फार चांगले विरोधी नेते आहात हे असलं राजकारण अंतर्गत मी ऐकून देणार नाहीये आमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला बदलायचं असेल अहो आम्ही म्हणतोय त्यांचं भाषण पूर्ण करा तर तुम्ही भाषण करू द्यायला त्यांना आणि बोलताय बोलताय खाली बसा तुम्ही मी मी सांगितलं तुम्हाला मी सांगितलं तुम्हाला की याच्या संदर्भामध्ये अनेक वेळेला अर्थमंत्री स्वतः नसले तरी त्यांनी नेमलेले मंत्रिमंडळातले प्रतिनिधी नोट्स घेतात वाक्य नंबर एक दुसरं वाक्य जे आहे तुम्ही आता मध्ये बोलू नका कृपा करून कोणी दुसरं मी सांगितलं या ठिकाणी की तुमच्या प्रत्येकाचं जे मांडणी असेल त्याच्यावर उत्तर दिली जाईल असं सन्माननीय केसरकर साहेबांनी सांगितलंय आता याच्यावरती तुम्हाला माझ्याशी आर्ग्युमेंट करत राहायचं असेल तर परब साहेब मला काय वाटतं की तुम्हाला दानवे साहेबांचं भाषण आम्ही ऐकू नये असं वाटतंय का आणि त्याच्यात मुद्दा असा आहे की आम्हाला ऐकायचंय विरोधी पक्ष काय विरोधी पक्ष नेते असतील तुमचे सदस्य असतील प्रत्येकाचा बोलण्याचा इथे अधिकार आहे पाच दिवस होऊन गेले सोमवारपासून बजेट सेशनमध्ये लोक बाहेरून त्या ठिकाणी विचारतात की बजेट सेशनवर चर्चा झाली नाही हे वरच सभागृह आहे प्रत्येक वेळेला आम्ही प्रतिउत्तर देऊ शकत नाही आम्ही स्वतः मीडियामध्ये अधिकारी म्हणून आमच्यावर बंधन आहेत अशा वेळेला बजेटसाठी ताबडतोबात सुरू करण्याचा मी निर्णय घेतला परत दोन दिवस अधिवेशन नाहीये परत दोन दिवसामध्ये कुठे अतिवृष्टी झाली अजून काय प्रश्न झाला की शेतकरी वाट बघणार आहेत तर जेवढी होतील तेवढी भाषण करून सोमवारी आपल्याला चर्चा करायची अशा वेळेला तुम्ही सहकार्य करा या संदर्भात माझी विनंती आहे तुम्हाला आता रुलिंग परत द्यायचं तुम्ही कोर्टाचे करून नाही काय बोलायचंय परत परत तुम्हाला ती समजा जर अर्थमंत्र्यांना शक्य नसेल मान्य करतो पण आपण ते त्यांनी जर सभागृहात येऊन सांगितलं असतं की दुपारच्या वेळेला मी नाही आहे कोणाला तरी मी बसवतो तेवढं केलं असं चाललं असतं म्हणजे घरी नका धरू आम्हाला घरी धरून तुम्ही करतो हे आमचं आमचं ऑब्जेक्शन आहे ठीक आहे तुम्ही सांगा की हे सुधीर भाऊला बसवलेलं आहे आम्ही त्यांच्या काम कामाच्या सगळ्या घाला नका मी तुमच्या भावना भा के सरकार सांबंकडे आणि अजित दादांकडे कळवते आपल्याला गृहीत धरू नका एवढं धरत नाही तुम्हाला ठीक आहे हां गृहीत धरू नका तुमच्या भावनांना आदर करतो ना पण ही म्हणजे कोण बोलत नाहीये म्हणून गृहीत धरून चालू करायचं असा होता कामाने फक्त माझं एवढंच म्हणणं की बाहेर असा संदेश जाऊ नये की विरोधी पक्ष नेता सत्ताधाऱ्यांना ऍडजस्ट करतोय आणि बाकीचे लोक मात्र आक्रमक आहेत त्यांचा तो समजूतदारपणा आहे परिपक्वता अनेक वेळेला आम्ही पाहिले आहे अनेक वेळेला पाहिलंय धनन मुंडे बोलत होते सगळे विरोधी पक्ष नेते आपणही पाहिलेले अशा वेळेला मला असं वाटतं कारण नसताना प्रतिष्ठेचा प्रश्न करून जनतेचे जा प्रश्न मांडायला आपण अडकाव करणं योग्य नाहीये तुमच्यासारख्या माणसाला आम्ही परत परत परिपक्व म्हणतो ते म्हणता येणार नाही अशी परिस्थिती आणू नका तुमच्या नाही नाही मग अपरिपक्व असलं तर हे अपरिपक्व आहे नाही जाणार जेव्हा अर्थसंकल्पावर उत्तर येईल त्या दिवशी अगदी पूर्ण महाराष्ट्राला खात्री पटेल की प्रत्येकाच्या मुद्द्याचं उत्तर दिलेलं आहे इतकंच नव्हे तर ते मतदारसंघातलं उत्तर जे काय असेल की आपल्या उत्तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता कारण नसताना तुम्ही असं नका गैरसमज घेऊ तुमच्या भावनांच्या बद्दल आम्हाला आदर आहे तुम्ही परिपक्वात का अपरिपक्वताचा वेगळा चर्चा करू आपण चला दाद्य बोला रवींद्र शेवाळे म्हणतात निलमताईंना सभापती पदावर यासाठी बसवले आहे की विरोधकांना निलंबित ही अगदी हुकुमशाही चालू आहे दरेकर जास्तच बोलतो चार चार पक्ष बदलून बस फक्त चार महिने मग महाराष्ट्रातून भाजप सहित महायुती भुईसपाट नीलम गोरेची खरंच लायकी नाही जनतेतून कधी आमदार होऊ शकत नाही गोरेबाई इथून पुढे घरी बसून सभापती करत बसा तुम्ही काय निवडून येऊ शकत नाही आतापर्यंत मागच्या दारातून आलाय आता तो मिंदे सुद्धा विचारणार नाही मग बसा घरात